नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांचा दौरा हा कोकणातला दौरा जबरदस्त दौरा असा बघायला मिळतो आणि याच दौऱ्याच्या वेळी उद्धव ठाकरे यांचं जबरदस्त स्वागत करताना आपल्याला बघायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांचे चाळीस आमदार खासदार गेले, मात्र उद्धव ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आजही त्याच जागेवरती तसाच उद्धव ठाकरे यांच्या सोबत असल्याचं पुन्हा एकदा बघायला मिळत आहे. सरकारी यंत्रणा हाताशी धरून आमदार खासदारांना दबावात टाकण्याचं काम जे चालू आहे ते उघडपणे लोकांची नाराजी ओढून घेणारं आहे. त्याचबरोबर आजचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा कोकणातील लोकसभेचं नारळ फुटल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे आज रायगड दौऱ्यावरती आहेत आणि याच रायगड दौऱ्यावरती चौकात चौकात आणि प्रत्येक ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं जंगी स्वागत होतं आहे, तर सभेलाही प्रचंड अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि कोकणातलं जे शिवसेनेचं नातं आहे ते खूप प्रचंड असं जुनं नातं आहे आणि उद्धव ठाकरे यांचं तसेच बाळासाहेब ठाकरे यांचं सुद्धा विशेष प्रेम असलेलं कोकण आणि कोकणाच्या मातीशी असलेलं नातं, तेच नातं आज कोकणी माणसं उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहून जपण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जी गद्दारी झाली ती कोकणी माणसालाच नव्हे तर देशात कोणालाही आवडलेली नाही आणि याच कारणामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे सत्ता आणि कोणतंही पद नसताना त्यांचं अशा प्रकारे जंगी स्वागत होणं हे एक आश्चर्यच मानलं जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.